गेले कित्येक महिने दोडामार्ग तहसीलचा अनागोंदी कारभार सुरू आहे. तहसीलदार 5 ते 6 महिन्यांपासून रजेवर आहेत. याबाबतचा ऑन the spot पंचनामा केला आहे साई सेवा दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष साबाजी सावंत यांनी. याबाबत आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे व्हिडिओ आणि फोटोसहित तक्रार करणार असल्याचं ते म्हणाले. पाहूयात.
आता तुम्ही इन्चार्ज इथं फक्त मला सांगा की आज ते सकाळी आले होते, आता संध्याकाळी नाही आहे.
आणि हां. नाही.
नाही असल्यामुळे ते रजेवरती नाही आहे आणि कुठल्याही शासकीय कामानिमित्त बाहेरही गेलेले नाही आहे. मग ते नेमके आहेत तरी कुठे?
ते विचारा.
मग मला सांगा, हे नायब निवडणूक नायब तहसीलदार आज सकाळी आले होते, संध्याकाळी आता ते नाही. आता जवळपास
तर संजय गांधीचा ज्यांच्याकडे चार्ज आहे असं तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं, कारण मी नवीनच आहे इथे. त्यामुळे संजय गांधीचा जो विषय आहे तुमचा ना.
ऐकून घ्या, एक मिनिट साहेब ऐकून घ्या. संजय गांधीचा त्या त्यांच्याकडे नाही ते किंवा असं हे पण आमची निवडणुकीची संदर्भात काय इलेक्शन कार्डाची कामं अपंगांची असतात, त्या दरम्यान आम्हाला त्यांच्याचकडे जावं लागतं.
हो, त्यांच्याकडे भेटावं लागेल.
मग तो माणूस इथं पाहिजे की नको?
उद्या भेटतील तुम्हाला ते.
उद्या नाही, पण आताच मला सांगा, आता नेमके आहेत तरी कुठे?
आता विचारून सांगतो तुम्हाला.
नाही, आता मला सांगा, आज सकाळी ते आले होते, आता संध्याकाळी नाही आहे.
हो.
तुम्ही म्हणतायत की ते रजेवरती नाही आहे.
हं.
दुसरी गोष्ट, कुठच्या शासकीय कामानिमित्त जर बाहेर गेलेले असतील तर ते शासन
आता ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून गेले असतील तर म्हणून म्हटलं वरिष्ठ अधिकारी पण मिटिंगला आहे.
सांगून नाही, सांगून असा विषय होत नाही, एक लक्षात घ्या.
म्हणजे अहो, त्यांना आता रजेवर आहेत ती दुपारनंतर ते त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा.
नाही नाही, आता त्यांचा मला फोन द्या, आता त्यांचा फोन द्या, मी त्यांना विचारतो बाबा तुम्ही कुठे आहात, सांगा ना कुठे आहे ते समजेल ना.
हां. हा फोन नंबर घ्या तुम्ही, घ्या फोन नंबर. असं घ्या ना.
कारण काय सकाळी माणूस
त्यांचा एक क्लर्क पण आहे आपल्याकडे आणि एक डाटा ऑपरेटर पण आहे त्याच्यात. तुम्हाला इलेक्शनची काय माहिती असेल तुम्ही पण देता.
नाही नाही माहिती मला माहिती ते दोडामार्ग तहसीलमध्ये त्यांची निवडणूक नायब तहसीलदार म्हणून नेमणूक असताना ते
हां, काही गोष्टींसाठी वरिष्ठ पण तुम्हाला सांगू शकतील. आज वरिष्ठ आमचे नाही आहेत त्याच्यामध्ये.
नाही, पण आज वरिष्ठ, आता तुम्ही तर इथं इन्चार्ज आहात, मला एवढीच माहिती होती, मला तर माहिती, मी तुम्हाला काय विचारत नाही.
हां हां, आजचा विषय तर आहे मी इन्चार्ज. हो हो.
सकाळी ते माणूस होते, तुम्ही सांगितले होते बरोबर, त्याच्यानंतर रजेवरती नाही, सांग नंबर द्या नंतर.
हं. त्यांचा नंबर देतो तुम्हाला.
रजेवरती आहे तर तुम्ही सांगता रजेवरती नाही, शासनाच्या कामानिमित्त बाहेर गेले तर हालचालवर रजिस्टरवरती नोंद असते, ती पण नाही. मग हा नेमका माणूस असतो तरी कुठे, असा आमचा आज सवाल झालेला आहे. हा, की घराकडे बसून शासनाचा पगार हा घेतोय?
घ्या नंबर घ्या त्यांचा, सांगतो.
नाही नाही, शासनाचा पगार हे घराकडे आराम करून घेत आहेत काय? मग आज तुम्ही पण शासनाचे.
ते त्याला पण काही गोष्टींना वरिष्ठ सांगतील ना तुम्हाला. आमच्यापेक्षा पण काही वरिष्ठ आहेत ना.
मी साबाजी सावंत बोलतोय. हॅलो,
हा, बोलता.
राष्ट्रवादी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष.
हा, बोला बोला.
मी आता तहसीलदार ऑफिसमध्ये आलोय. तुम्ही हां
आलो आलो.
थांबा तिथं 2 मिनिटं, आलो.
हो साहेब, तुम्ही आता 2 मिनिटांनी आलाय, तुम्ही सकाळी होतात, मग आता तुम्ही जेवणाच्या वेळेपासून आता वाजल्यापासून तुम्ही नेमके कुठे आहात?
अहो, मी जेवायला आलो घरी तिथं ऑफिसमध्ये.
नाही नाही, जेवायला तुम्हाला जेवण्यासाठी तुम्हाला किती टाइम शासकीय आहे हे मला सांगा. जेवणासाठी तुम्हाला टाइम किती किती वेळ देतात ते मला सांगा. मी आता निवासी नायब तहसीलदारांच्या समोर आहे, त्यांच्यासमोर मी बोलतोय, त्यांच्याकडनं मी फोन लावलेला आहे.
अर्धा तास झाला.
मला सांगा, तुम्ही जेवायला समजा 2:30 ते 3ला गेल्यानंतर आता वाजले किती? आम्ही दिव्यांगांनी इथं येऊन तुम्ही नसताना आम्ही अनेक दिव्यांग आमचे काही कामानिमित्त तुमच्या निवडणुकीसंदर्भात इलेक्शन कार्डाबाबत येतात, पण ते तुम्ही तिथं नसतातच, ते परतून जातात. मग आमच्या दिव्यांगांनी इथं आल्यानंतर तुम्ही नसताना हे परतून जात असतात. मग मला सांगा, शासनाने तुमची नेमणूक की
अहो, कधी गेले? मी आहे तिथं, माझा डाटा ऑपरेटर आहे, क्लर्क आहे.
मला तुमचा डाटा ऑपरेटर आणि क्लर्क आहे ते सांगू नका. तुम्ही नायब तहसीलदार, निवडणूक नायब तहसीलदार या पदावरती आहात, तुम्ही एक अधिकारी आहात.
हा, बोला बोला, सांगितलं.
तुम्हीच अधिकारी जर असे वागायला लागला तर तुमचा डाटा ऑपरेटर आणि निवडणूक दुसरे तुमचे क्लर्क काय करतील ते मला सांगा.
काय?
तुम्ही साहेब एक अधिकारी आहात आणि अधिकारी जेव्हा स्वतः असा वागतो तेव्हा त्याचे नोकर काय करणार हे तुम्हीच विचार करा.
हो, पण
आणि ह्याच्यात आम्हा
अहो, आता साहेब तुम्ही, मी नेमकं इकडे आल्यावर आता तुम्ही काम काय ते सांगा ना, नाहीतर मी येतो बोललो 2 मिनिटात तुम्हाला.
मी एक काम, माझं काम आहे ते तुमच्या मी खोलीवरती येऊन सांगू काय साहेब? मी तुमच्या खोलीवरती येऊन सांगू काय मला सांगा.
अहो, येतो बोललो ना तुम्हाला 2 मिनिटात.
तुम्ही आता खोलीवरती आहात, आराम करताय, शासनाचा पगार घेतात आणि तुम्ही आराम करताय.
हळू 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 जरा, हळू हळू.
मला सांगा, मी तुमच्या खोलीवरती येऊ का? एक लक्षात ठेवा, मी आता आलेलो आहे ना, मी आता इथनं जातोय, पण ह्याच्यानंतर की जर आमचे दिव्यांग इथं आल्यानंतर जर तुम्ही नसाल ना तर इथनं ठाण मांडून आम्ही इथं बसू, समजलं ना?
अहो, तुम्हाला 2 मिनिटात येतो म्हणून पण सांगितलं ना.
मला ते 2 मिनिटाचं सांगू नका हो. मी बराच वेळ, मी 3 वाजता इथं आलो.
असं नाही साहेब, काम होण्याशी मतलब असं बोला. आता गेले गेले म्हणलं तर असं प्रश्न केलं तर कसं?
वा वा, बरं सांगितलं. काम होण्याशी मतलब असतं, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही वागणार
तुम्हाला काही काम करत नाही
ते
अधिकारी.
बोललो, काय काम आहे ते सांगा ना.
येतील ते 2 मिनिटं.
नाही नाही, मी आता तुम्हाला कसं माहिती आहे ना, तुमचं फोनवरती रेकॉर्ड संपूर्ण रेकॉर्ड होतंय, पत्रकार आहेत माझ्यासमोर आणि तुम्ही दिलेली स्टेटमेंट ही मी वरिष्ठांना आणि याबाबत जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांच्याकडे मी ही तक्रार करणारच. धन्यवाद.
आता येते.
मी आता दोडामार्ग तहसीलमध्ये इथं आलो असता निवडणूक नायब तहसीलदार यांच्याकडे आम्ही दिव्यांग म्हणजे आमची जी निवडणुकीसंदर्भातली कामं, आमची इलेक्शन कार्डाबाबत मी इथं आलो. जवळपास मी इथं 3 वाजता आलो आणि 3 वाजल्यापासून निवडणूक नायब तहसीलदार हे या खुर्चीवरती नाही आहे, त्यांची खुर्ची रिक्त आहे.
त्यानंतर येथील निवासी नायब तहसीलदार यांची मी भेट घेतली आणि याबाबत विचारणा केली असता त्यांनी मला असं सांगितलं की हे साहेब सकाळी आले होते, आता संध्याकाळी आले नाहीत. मग त्यांच्याकडे विचारणा केली की हे आता संध्याकाळच्या सत्रात रजेवरती आहेत का? त्यावेळी मला उत्तर ते रजेवरती नाही आहेत असं मिळालं. त्यानंतर शासकीय कामानिमित्त ते जर बाहेर गेले असतील तर हालचाल रजिस्टरवरती त्यांची नोंद आहे का, तरी त्यांनी सांगितली नाही आहे. आणि हे झाल्यानंतर संबंधित निवडणूक नायब तहसीलदार यांना मी दूरध्वनीवरून फोन लावला असता ते मला बोलले की मी खोलीवरती आहे, तुम्ही तिथे थांबा, मी 2 मिनिटात येतो. मी 3 वाजता इथं आलेलो असताना त्यांना आता जवळपास 4:30 वाजता मी फोन लावला आणि फोन लावल्यानंतर मला ते सांगतायत की मी खोलीवरती आहे, 2 मिनिटात मी आलो. म्हणजे जवळपास हे जेवायला गेले म्हणून सांगत असताना 1 ते 2 तास इथं नाही. त्यानंतर माझा टाटा ऑपरेटर आणि क्लार्क आहे, त्यांच्याकडनं कामं करून घ्या, माझी काय गरज, असंही बोलले ते. मग मला एकच वाटतं की शासनाचा पगार हे घरी बसून आराम करून खातायत काय, याबाबत वरिष्ठांनी याची चौकशी करावी, शासनाने याची चौकशी करावी आणि जेणेकरून दोडामार्ग तहसीलमध्ये जे आज दिव्यांगांची आमची विल्हेवाट लागत आहे या कामानिमित्त, याबाबत यांच्यावरती चौकशी करून कारवाई करावी अशी आम्ही सर्व दिव्यांगांच्या वतीनं मी आज शासनाला विनंती करीत आहे. आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब यांनीही याबाबत लक्ष घालावा आणि दोडामार्ग तालुक्यातील आम्हा दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करीत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.